पूर्ण पट्टीचा सौदा आहे. आता शेट आणि त्यांनी त्यांना पंचवीस रुपये दाम केला आहे आणि दादांचं म्हणणं आहे की आम्हाला नऊ नंबरचा आकडा लकी आहे, त्या हिशोबाने आम्हाला त्या ज्याच्यामध्ये झालं पाहिजे असं चालू तिकडे सौदा. हे दादा आले घ्यायला. बोला दिल्या नाही नाही एकोणावीसने
याला पंचवीस नाही का?
मी अठरा म्हणणार होतो, अठरा नंबर नऊ नंबर.
जाऊ द्या, तुम्ही बोलले का शब्द दिले विजू भाऊ एकोणावीसने जाऊ द्या काढा.
काय वीस ना
त्यांनी सौदा नाही केला, त्यांनी सतरा अठरानी केलं शेट. ते काय बोलले हा ते काय आणि विजू बोलाय
हे नफ्या नाही खायचं आपल्याला.
मला पैसे नाही कमवायचे, फक्त माणसं पाहिजे मला, माणसं जोडायचे.
ना आमदार साहेबांचा फोन आहे म्हणून विषय तो. हो हे बघा मित्रांनो, एकोणीस हजारने देऊन दिलेले आहेत आपण. कारण की दादा काय म्हणले की आम्हाला नऊ नंबरचा आकडा लकी आहे, तर हे बघा
आणि आता सध्या एकदम तीस हजारला मागत होते वंडी, नाही दिली मी त्याला.
टोटल दिलेले आहेत.
या अलग विकले ना दादा, तुम्हाला सांगतो, या अलग विकले ना या पंचवीस लाख तीस लाख देत नाही मी, तीस हजारला देणार नाही मी. पण आता कसं आहे, माप तर चाललंय ना, कमी आता होऊन जातं इकडे तिकडे.
द्या
दीपक सगळ्या
गाडी गंगापूरला सोडायचे कुठं?
लासूर लासूर.
गाडी पिकअप लावा.
मित्रांनो, झालं.
पण मामाला कुठे आहेत?
हे बघा मित्रांनो, मयूर बाजूला थोडं.
एक भाडा होता ना.
या डाव्या बकऱ्या तुम्हाला बांधत नाही, ही क्वालिटी बकरी ही बांधत नाही.
हे बघा मित्रांनो, झाला सौदा. हे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी टोटल दिले गेलेले आहे मित्रांनो. आता ही पूर्ण पट्टी चालली आता. हो एकोणावीस हजार प्रमाणे फक्त दोनच शब्दात मित्रांनो सौदा होता.
हे बघा वस्तू.
हो तिकडनं अंधार दिसता नाही, सूर्य सूर्य तिकडनं दिसता नाही.
हो, मग त्या साईडने घ्यावं लागेल.
हम्म चालतं, काय टेन्शन नाही. बघा किती बघा टोटल टोटल किती?
या बांधलेल्या पंचवीस बांधलेल्या वाटतं या.
हां का पंचवीस एक आहेत का?
पंचवीस पैकी.
लास्ट रोटेशन जायचंय.
विजूबा नमस्कार.
नमस्कार.
बरं किती दिला तुम्ही आता या?
हे आता त्या साहेबांना एकवीस दिल्या.
एकवीस.
हो, पूर्ण गाबना, पूर्ण गाबना म्हणजे आठ दिवसात, पंधरा दिवसात, महिन्यात येणार आहे साहेब.
थोडं हा पूर्ण काप नका. बरोबर, सगळे एक दाणी माप दिलेले आहे. हे बघा मित्रांनो, सगळं माप एकसारखं आहे.
हे बघा,
हा बरोबर.
ते बघा, महिन्यात येणार आहे,
हो हो
महिना पंधरा दिवस.
हो बरोबर. इकडचा पाय घ्या, इकडचा पाय घ्या.
ओळखलं नाही तुम्ही,
हो इकडचा पाय घ्या.
बघा,
तुम्ही अजून आम्हाला.
हो
म्हणजे पूर्ण क्वालिटी दिले. ते काय बोलले सर, आम्हाला याच्यातला अनुभव नाही म्हणे,
बरोबर
तुमच्या गॅरंटीवर द्या बा.
तुम्हाला अनुभव फक्त विजू भाऊ तुमच्या हाताने मला बांधून द्या.
बरोबर बरोबर. सगळं शेड तुम्ही बांधून द्या.
ते फक्त उभे राहिले, एका ठिकाणी उभे राहिले ते.
बरोबर. आता आपण या गोष्टी त्यांना विचारू आपण, कारण की आपण किती सांगितलं.
हो,
बरोबर. दादा नमस्कार.
या कुठलं गाव?
लासूरगाव.
लासूर गाव, लासूर स्टेशनच ना?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बरं, किती बकऱ्या घेतल्या तुम्ही आता या?
अं, एकवीस घेतल्या.
एकवीस घेतल्या. जो दाम घेतला तोच सांगा, काय दामाने घेतल्या?
अं, त्या घेतल्या एकोणीस हजार रुपयाला एक.
एकोणीस हजारने एक. अशा तुम्ही टोटल एकवीस बकऱ्या घेतल्या.
सगळ्या गावात
बरं, हो.
सगळ्या गाभण.
अं, तुम्हाला सौदा वगैरे कसं काय वाटला? काय जास्त किचकिच वगैरे का तानातानी वगैरे?
नाही नाही, किती वगैरे काहीच नाही.
बरोबर, एक नंबर झाला.
सौदा एक नंबर आहे.
विजूभाऊ घरचे आपलं विजू सगळ्या त्यांनीच निवडून दिले
हो, त्यांनी निवडून दिला. म्हणजे तुम्ही एकही शेळी निकाली, सगळ्या शेळी त्यांनी
ते
घरचा त्यांच्या बरोबर.
त्यांच्या हातात.
फक्त आपल्या भरोश्यावर काढून द्या बा विजू भाऊ.
बरोबर बरोबर
आता पुढच्या वेळेस फोन करायचा आणि गाडी पाठवायची.
बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, असा व्यवहार इथं घडलेला आहे. आणि असं नाही, सगळी क्वालिटी एकदम जबरदस्त काढून दिली त्यांना.
इथं कोणी नाव ठेवायला जागा नाही.
कुठं नाही. बघा तुम्ही क्वालिटी बघा एकदा, शेळ्या बघा तुम्ही, एकदम डबल हड्डी शेळ्या आहे मित्रांनो. आणि चमकच्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. बघा, आज चालू गाडी आलेली आहे. हे बघा,
सगळे चार उतरल्याबरोबर नजर बसत होत्या त्या.
नजरच बसत नव्हत्याच. बरोबर, भुक्या होत्या त्या सकाळी, थोड्या चरल्या, पाणी पिल्या, आता शेळींची चमक आणि क्वालिटी एकच नंबर दिसते.
आणि त्यांची बैठक झाली ना, अजून पॉवरफुल दिसली.
बरोबर बरोबर.
ते मला बोलले आकाश दादा, त्याने आम्हाला याच्यातलं काहीच समजत नाही, फक्त तुमच्या हाताने बांधून द्या.
हां हां हो, बरोबर बरोबर.
आता मी या सर्व सत्तर पंच्याहत्तर शेळ्यांमधून ते टॉपच्या शेळ्या त्यांना माझ्या हाताने निवडून दिल्या मी,
हो, बरोबर बरोबर. टाका का.
म्हणजे उद्या उठून कोणी त्यांना नाव ठेवणार नाही.
वस्तू आकाश दादा, हे बघा वस्तू,
हो हो बरोबर. हे बघा मित्रांनो, वस्तू एकच नंबर क्वालिटी शेळ्या.
या अशा आला इकडे तर साठ पासष्ट हजार जोडा तो.
बरोबर बरोबर. हे बघा, हे बघा मित्रांनो शेळ्या.
हे बघा
बरोबर, अशी गोल फिरव. हां, हे बघा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
नांद वस्तू आहे आकाश दादा.
बघा, जोडा एकच नंबर आहे मित्रांनो.
आकाश भाऊ, त्या साहेबांचा फोन आला ना, दोन हजारनी कमी दिल्या मी फक्त बरं का.
हां हां, बरोबर बरोबर. माझ्या समोर फोन आला होता, त्यांचं नाव सांगा.
नाही, नाव नाही सांगणार मी, असं राजकारण गोष्टी नाही करणार इथं.
नाही मित्रांनो, तुम्ही नाव नका सांगा, पण मी सांगून तुझं फक्त आमदार साहेबांचा फोन होता विजूभाऊला डायरेक्ट.
जे ते जे.
त्यांनी सांगितलं की आमचे माणसं येत आहे आणि त्यांना तुम्ही व्यवस्थित रेट आणि व्यवस्थित क्वालिटी तुमच्या हाताने व्यवस्थित काढून द्या म्हणे. अं, मी विजूभाऊ सोबत होतो तेव्हाच फोन आला होता, तर दिलेत.
सागर
हे बघा, चला टाका.
टाका.
चढवून.
सागरे
केलंय
एकोणावीस आणि वीस तर नाही होत दादा.
अहो बकऱ्या एक.
एक करू असेल आणि नोट तुमची तुमच्या पैसे.
अहो दादा, तुम्ही मोकळ्या मनात घ्या, फक्त घ्यायचे तुम्हाला ऐकायचं, तुम्ही घेऊन टाका, जाऊ द्या.
दादा, मी आता हे शेठ बोलायला लागलेत ना ते विजय.
या बकऱ्या दिले घ्यायला नाही, या वीस हजार दिलं.
हा,
दादा मन मोकळा घ्यायचे तर मन मोकळा द्यायचे मला, मग मी जीव घालून देत नाही.
अ रामदास भाऊ, मी जसं बोलतो तसं ते घ्या हो. दादा, आता आमचं हे मान ठेवा, दे वीस हजार खाली दे, सोड दे, जाऊ दे, जाऊ दे,
पण त्या तीन बकऱ्यावर या बाकीच्या बकऱ्या नाहीत ना शेठ तशा.
ते सोडून द्या ना तीन, तुम्ही म्हणता ना. दे जाऊ दे, बोल ना
दे जाऊ दे, हा दे जाऊ दे,
दे जाऊ दे, मन मोकळ्याने दे ना.
नाही ना.
जीव घाला नाही मग वस्तू मा
दे मोकळा मन घाल, जाऊ दे. दहा रुपये वर नाही भेटणार तुला, दे
तेवीस
जीव घाला नाही, एक
जाऊ दे.
तेवीस हजार घ्या.
रुपया बी देणार नाही त्या.
हा कसाला भय, दे जाऊ दे.
त्या बच्चे पाजून द्या तर जाऊ दे ना.
हा काय आलं भैस ते ते वय का नाही कर द्या,
तिला ना
दिशानी करा दिसले.
द्या बकऱ्या.
हा तू पंचवीस हजार खाली पण त्यांचं तिथे बी घेऊन जाईल, त्यांना बिचारांना
असं
हा असं
वाटेल.
करे त्यांना त्यांच्या डोक्यात बुक्क्या बघा, त्या डोक्यात बसत नाही.
नाही, त्या- त्यांचे लक्ष एक एनआयडी नाही.
आणि त्यांच्यातलं आपल्याला माहिती आहे ना.
वीस हजार काय काय एक रुपया नाही, एक रुपया बी देणार नाही.
बरं आहे, काय काय बोलायचं नाही. एक काही नाही, हे फक्त एकवीस रुपये.
फक्त बहुनी करले बस, काहीच नाही.
वीस दिवस नाही, एकवीस नाही.
वीस
वीस हजार रुपये घाल दे रामदास भाऊ, जाऊ दे काय जाऊ दे आता काही येईल कस्टमर मावर दे जाऊ दे.
द्या शेट द्या द्या आता सगळे म्हणता द्या वीस हजार.
हा दे मग काय म्हण का जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, तीन बकऱ्या खूप जबरदस्त क्वालिटीच्या आहेत गाभणी.
वर दादू गाडी
यातना जनलेल्या या यांना एक एक पिल्ले.
हा शेडला घाल दे, टेन्शन आहे.
ते चरल म्हणजे मग लक्ष देईन ते आपल्याला.
हो हो व्हिडिओ काढायचा आहे. हे बघा मित्रांनो, आता शेळींचा सौदा झाला. हे बघा शिरडा बांधला. तीन आहे का कधी बी तीन तीनही वाटते.
नाही तुम्ही या या शाळेत
या या आहेत. हे बघा, हे माप बघा मित्रांनो एकदा. हे बघा शेळ्या,
बघा बघा ना शेळ्या बघा ना.
हे बघा क्वालिटी काय, एकच नंबर क्वालिटी शेळी. हे बघा
हो, त्यांना दाखवा आकाश बोला जोडा दाखवा.
टॉप क्वालिटी घेतली. दादा गावाचं नाव सांगा.
बोरगाव, तालुका जिल्हा जालना.
तालुका जिल्हा जालना, बोरगाव.
हा, दगी बोरगाव, नागरतास.
अच्छा, क्वालिटी कशी वाटली?
एकच नंबर क्वालिटी, एकच नंबर,
एकच नंबर आहे ना? बरं मित्रांनो, बघा क्वालिटी एकच नंबर आहे. कस्टमर खुश आहे एकदम. क हो काय दाम घेतला जो घेतला तो सांगा,
एकदम एकदम मस्त. त्या घेतल्या
जो दाब घेतला तेच सांगा, आपल्याला चालत नाही ते.
जो दाम घेतला तो सांगा.
एकोणीस नाही घेतल्या,
एकोणीस नाही घेतला? नाही नाही एकोणीस नाही, वीस नाही, एकोणीस
वीस नाही का?
ते सांगा तुम्ही.
विजू भाऊच्या भाव याच्यावर नाही दिले.
नाही.
नाही नाही नाही, अजून मी सोडून लागत.
सचिन भाऊ बोलला मग जाऊ दे आता, काही नाराज नाही
सचिन भाऊ बोला तशा विजूभाऊच्या शब्दावर नाही दिले आज.
हा, अजून मी तुम्हाला पटत असेल तुमचे पन्नास हजार
बघा.
हो
लांब लुंब सगळं माप आहे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, वीस हजार प्रमाण झालेले सौदा चालू.
आठशे आठ
त्यांच्यामध्ये विजू भाऊनी एकोणीस सांगितले होते, पण मग शेटने दिले नाही. मग नंतर वीसचा सौदा सचिन भाऊने करून दिलेला तो. हे बघा एकच नंबर माप आहे.
सोडून
गाबणी किती याच्यामध्ये?
तीन
तीन गाबणी तीन
ह्या तीन गाबणी आहेत आणि त्या पाच जनलेल्या आहेत.
पाच.
त्यांना एक एक पिल्ले ना.
हा
चालतंय. हे बघा मित्रांनो, जनलेला पण दिलेलं आहे. हे बघा एक एक पिल्ले लावून दिलेले
सोडा का सर सोडा.
हा, आता ते याला ते हे बांधले ना.
आहेत. तुमचं नाव शेठ?
शिवनाथ डोके.
शिवनाथ डोके.
हा.
चालतं ठीक. हे बघा मित्रांनो, बकऱ्यांची क्वालिटी बघा. हे बघा.
काय भाव दिले विचारून घे त्यांना.
हो भाऊ पण विचारतो पहिले क्वालिटी दाखवून देऊ. हे बघा, हे बघू दे, बघू दे काच बघू दे संदीप भाऊ.
घे ना, किल्ला बांध हा, किल्ले बांधून
हे बघा मित्रांनो, जबरदस्त. तिकडे पण बघा.
अरे शिल्ला किल्ले बांध.
नाही, अं, काही गाडी आहे.
हा टाकून द्या, टाकून द्या, दाखवा.
हा, हे टॉप क्वालिटीची दाखवा.
हा ना, उसको आकाश उसको. ये बघा मित्रांनो.
टॉप क्वालिटीची, टॉप क्वालिटी.
हो, कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. काय भावान घेतला?
ते बावीस हजारानं.
बावीस हजार. किती घेतल्या?
पाच.
पाच घेतल्या. मित्रांनो बघा, बावीस हजार पाच घेतल्यात. फक्त दुधाच्या घेतल्या का?
हे बी रेसवाले बर का.
हो ना, बैलगाडा शर्यतवाले ना.
हो.
वासरं पाहण्यासाठी का?
हो.
मित्रांनो, वासरांना दूध पाजण्यासाठी बैलगाडा क्षेत्रातील जेवढे बैल असतात त्यांना दूध पाजण्यासाठी. आता गाई पूर्ण झाल्या आहेत, आता शेळ्या घेणं चालू आहेत. हे कसं फिरून फारून मित्रांनो दिवसभरामध्ये अडीच तीन लिटर दूध काढून देते. हे बघा, कमी चाऱ्यामध्ये. चला घ्या.
करा का
हे बघा.
कुठे लगेच फोन संध्याकाळी आम्हाला तो
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीची विजू वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी ही चाळीसगावला ऑन the way आहे. आता चाळीसगाव बायपासमध्ये आहे. मित्रांनो, तर गाडी आपल्या सोबत विजू शेठ बी नाही आहे, रामदास शेठ पण नाही आहे. आज मयूर भाऊ वेळे आपल्या सोबत खरेदीला येत होते. तर मयूर भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती होत्या शेळ्या आज? किती आहेत?
शेळ्या पूर्ण सत्तर शेळ्या आहे, दहा पळकर पाटी.
हा, दहा बळकर पाटील.
हो, तीस बच्चे चारा खातात.
बरं बरं.
हो,
तर मित्रांनो, शेळ्या सत्तर टोटल आहेत ना? सत्तर पंच्याहत्तर शेळीचं माप आहे टोटल. तीस पस्तीस शेळी गाव म्हणजे बाकी शेळी जणलेली. पिल्ले वगैरे किती आहेत?
पिल्ल तीस पिल्ले आकाश दादा.
तीस पिल्ले आहेत. बरं, किती वाजता निघाल तिकडून तुम्ही?
मला मी तिथून अं, बारा साडेबाराला निघालो.
बारा साडेबाराला सकाळी ना?
हो, सकाळी.
मित्रांनो, सकाळी बारा साडेबारा वाजता तिथून निघाले. बाना ड्रायव्हर त्यांचा नेहमीचा ड्रायव्हर आहे बाना. बाना बाय. तर क्वालिटी कसं आहे?
क्वालिटी आता तुम्ही बघून घ्या आकाश दादा, जेव्हा शेळ्या.
हा का? तेव्हा चला मित्रांनो, तोंडाने सांगायचं काम नाही, डोळ्याने बघायचं काम आहे आता. तर कसं काय क्वालिटी वगैरे उतरणार. सकाळचा टाइम आहे, साडेसात आठ आता होण्यामध्ये आठ वाजले असतील. तर गाडी उतरू. पूर्ण व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा.
हळूहळू बकऱ्याला हात लावा. हा इकडे आकाश भाऊ,
काय बांधा बांधा.
बांधा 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 बांधा. हे बघा क्वालिटी मित्रांनो, हळूहळू घ्या.
ए असते
हे बघा माप जबरदस्त क्वालिटी मित्रांनो बघा. हे बघा,
आमच्यापेक्षा पोरं हुशार आहे आता.
हे बघा क्वालिटी आणली.
बरं का त्या बरोबर उड्या मारतात त्या बकऱ्या त्या.
हे बघा,
ए लाल पाडू काही ना करा, काही ना करा, काही ना करा.
बघा क्वालिटी
येते
बघा मित्रांनो, क्वालिटी बघा. दुधाच्या शेळ्या इकडे बांधताय. हे बघा दुधाच्या, हे बघा माप गाभण. हे बघा व्हाईट सचिन बोला, कलर वगैरे सगळं चालतं. जा बघू द्या, बघू बघू द्या, बघू द्या. हे बघा एकच नंबर
असते असते. हा एक द्या नाही द्या तुम्ही बुकरा ना, तुम्हाला ती पडली ती माणसाला तुम्ही. हा जरा पडा. अरे संजय चालू आहे बकऱ्या द्या.
पाट आहे सरकार, पाट उतरले. वा पवार तिकडून आहो थोडस तुम्ही एक बी बकरी मला.
तुमची दहा इथं बांधा लागेल तर त्या बांधायचे.
हे बघा मित्रांनो पाटी नऊ पाटी त्याच्या पडकर.
भाऊ या इकडं साईडला, दोन मिनिटं साईडला येऊन जा.
हॅलो बरोबर, हे बघा पाट आहे पडकर पाट. हो,
आलो ना रे ना दवाखान्याला नाही होती आपलं ना ना येवा
हे बघा पहिल्या वेतामध्ये पाट आहे पण.
आधार उतरेच ते
उतरल्या का सगळ्या?
नाही नाही अजून आहे.
आहे का? हे बघा मित्रांनो,
ना तिकडे आहे बकऱ्या अजून
इकडे बघा दावण बांधली यांनी.
तुमच्या पोटलाच होणार आहे.
हे बघा पहाटे पडकर
रात नाही बांधा ना
पडकर पहाटे म्हटलं नऊ पहाटे मधली. हे बघा बच्चांची क्वालिटी बघा, बच्चांची क्वालिटी बेस्ट आहे. तर मित्रांनो पिल्ल्यांची क्वालिटी बघा. हे बघा पिल्ले बघा, हे बच्चे चारा खाणारे बच्चे चांगले.
कोणाचे कोणा
हे बघा,
होय तुझे भाऊ ते त्याला म्हणजे ओळखू येते ना आपले ते
हा मग ओळखून येते ना.
हे बघा, हो
हे बघा आपल्या बकरीला लक्षात आहे.
त्यांच्या बकऱ्याला दोऱ्या बांधल्या बाय.
जोरे आहेत. हा हा हा.
दोऱ्या बांधल्या त्यांनी त्यांच्या बकऱ्यांना. झालं का असा होता त्याला?
हो झाला.
बरं, कसं दिलं भैया?
ते काय समोर या ना इकडं
चला मित्रांनो, या दुधाच्या फक्त फक्त दुधाच्या आहे ना?
दुधाच्या
कोणी कोणी किती किती घेतल्या आज? पवारने किती घेतल्या?
पिल्ले तर मागचंच राहिलं मा तुमच्याकडे, पण आता ते काय
या इकडे.
बरं का मागचे पिल्ल
त्या किती दिल्या? सहा का सात?
बघा मित्रांनो, आता इथं दार दारा फोडून बघावं लागतं चांगल्या.
हा बच्चे बाजारचे पोर थांब. चला या.
हो पवार, कितीच घेतल्या?
हे काय आहे समोर हे शिरसाट.
हा त्याच भाव झालं आणि कोणचा ते झालं अठरा
शिरसाट कशा घेतल्या? अठरा हजार. किती घेतल्या?
सहा सहा
सहा घेतल्या. अठरा.
यांना पहिले छत्तीस दिले आपण स- सतरा हजार रुपयानं.
बरोबर.
त्यांना द्या- त्या- तुम्हाला त्या भावात नाही भेटणार.
त्या भावात नाही भेटणार.
पहिले मागच्या पंधरा दिवसांनी दिले ना.
हा, दोन हप्ते, दोन तीन हप्त्यापासून कंटिन्यू येत आहे.
तुम्ही संघ
हो, संघच येत आपण.
हा,
बरं, एका सव्वीस काढलाय का?
आणि त्या एका हप्त्याला सव्वीस काढले एक
एका हप्त्याला दहा, एका हप्त्याला स- सव्वीस,
सव्वीस छ
सव्वीस माठोड बांधला तिला आहे.
छत्तीस दिले त्यांना.
छत्तीस झाल्या आता या.
या सात काढल्या त्यांनी, सहा एक एक काढून राहिले त्यांना.
सात काढल्या. बरं बरं.
त्यांना त्या भावात होणार नाही.
हो, बरोबर.
नाही समजे नोट वापस. बरोबर आहे का नाही?
आता झाल्या अठरा हजार.
त्या दिल्या तर पिल्लेवाल्या दिल्या येईल ना, तर बिन पिल्ल्याच्या दिल्या आपण.
अच्छा,
बिना पिल्ल्याचे आहे ना भाऊ.
हम्म हे दूधवाले आहेत.
बरोबर. हे दूध आले अठरा हजार. बरोबर.
एक बच्चा काय न्यायचं ना गेल्या भरलं गावात.
का पवार, आता हात द्या. Bye bye. घेतल्या बकऱ्या पवारांनी.
हो सचिन भाऊ.
हे पण आहे बरं.
इकडून इकडे घेऊन चालली का भाव
धर पुढून नंतर.
आपल्या नाही
हे बघा मित्रांनो, क्वालिटी
आपल्या आल्या का? पाच येईल पाच.
बघा मित्रांनो. आता चालल्या गाडीत शेळ्या, जालना जिल्ह्यात चालल्या या.
बरी.
नाही, टाका.
हाय.
बघा आता चरल्या थोड्याशा, पाणी पिल्याला नाही मित्रांनो अजून, चरल्या बघते त्या, तरी पोटं थोडं वर आले त्यांचे पोटं. सकाळी एकदम चिप दिसत होते त्या. आणि हे बघा इथं एकदम जबरदस्त क्वालिटी, लय उंच पूर्ण माप आहे. हो मागून घ्या, मागून.
मागून धरा ना. ढमन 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 ढमन.
उचलले जात नाही ती.
म्हशी ना म्हशी शेळ्या आहे.
हम्म हे बघा जनलेलं आहे, हे गाभण आहे, एक जनलेली, ही गाभण गेली, ही जनलेली. चला मित्रांनो, गाडी पण इथून करून दिलेली आहे.
तीन झाल्या, तीन झाल्या, मोजून घ्या ना.
विनोद भाऊ किती किलोमीटर चालले?
पंच्याहत्तर किलोमीटर, साडेतीन हजार रुपये.
पंच्याहत्तर. काय भाडं घेतलं? साडेतीन हजार रुपये. मित्रांनो साडेतीन हजार भाडं घेतले, पंच्याहत्तर किलोमीटर एका साईड नाही, रिटर्नला दीडशे किलोमीटर धरून चला.
वसूल जात म्हणजे मग पैसा
मी म्हणते ना,
किती झालं रे? मोजून का?
मला पैसा वसूल होईल.
कटलं का अमाऊंट? हा लावतो ना, पहिले टाकून घ्या ना.
आणि खाली टाका ना तेवढे टाक. बकरा मोठा आहे ते. हात टाक. हा तेवढे टाकले बघता ते खाली टाकून टाकले.
मित्रांनो बघा आता वरचं कंपार्टमेंट आहे, खालचं कंपार्टमेंट आहे, डबल कंपार्टमेंट आहे.
नाही वरती आहे का रे? तिथे टाकून रे. जाऊ जाऊ जाऊ.
हे टाक मग, हे टाक.
काय तू इमानदारीत बकऱ्या भरून
तिथे गेल्यानंतर बी नाव काढायला पाहिजे कुठून आणले बा.
वरतो किती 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 काही.
बरं साहेब.
बकरी बकरी बकरी.